dwanidarshak shabd म्हणजे जे प्राणी असतात किंवा पक्षी असतात त्यांचा आवाज कसा येतो तसं ते आपण बघणार आहोत. चला बघू. कोल्ह्यांची कोल्हेकोई असते. माकडांचा भुभुकार, आपण बघतो माकड एखाद्या वेळेस बघितलं, वणीला खूप माकडं उभे असतात, ते भुभू करतात ना, त्यांचा भुभुकार असतो. गाढवाचे ओरडणे असते. मोरांची केकावली म्हणजे मोरांची म्हणजे अनेक मोरांची, अनेक मोर असतात, एक नाही अनेक असतात, त्यांची केकावली असते. चिमणीची चिवचिव असते. पंखांचा बघा आता चिमणीची चिवचिव, पहाटे आपण उठतो तर पहाटे बघा पक्ष्यांचा किती चिवचिवाट असतो, म्हणजे चिमण्या चिवचिव करतात एकदम पहाटेची सकाळ, पहाटेची सकाळ अशी एकदम सुंदर वाटायला लागते. चिमणीची चिवचिव असते. पंखांचा फडफडाट, जेव्हा एकच प अनेक पक्षी एकाच वेळी उडतात त्यांना जो पंखांचा आवाज येतो त्यांना पंखांचा फडफडाट असं म्हणतात. पानांची सळसळ, आता जर एखादा गवत वगैरे असलं पानात, एखाद्या झाडावर जर साप असला तर थोडा थोडा असा सळसळ आवाज येतो, कारण तो साप असा सरपटतो त्याच्यावरती, तर थोडा सळसळ आवाज येतो, त्याला म्हणतात पानांची सळसळ. सापाचे फुसफुसणे, आता थोडा फुसफुस करतो साप, आपल्याला कळतं, म्हणजे तो आता चालता येत नाही, सरपटत येत होता, कळत नाही काही घ्यायला, पण जेव्हा साप असा फुसफुस करतो तेव्हा आपल्याला कळतं सापाचा आवाज आहे गड्या. डासांची भुनभुन, अनेक जर डास असले तेव्हा असं गुणगुण गुणगुण आपला आवाज येतो, त्याला म्हणतात डासांची भुनभुन. कुत्र्याचे भुंकणे, आता कुत्रं भुंकतं आता कधी पण भुंकत असतं भो भो करत, कुत्र्यांचे भुंकणे असते. तारकांचा चमचमाट, पक्ष्यांचे भांडण हे कलकलाट असतं. पैंजणांची छुमछुम, मुंग्यांचा गुंजारव असतो, मधमाशांचा गुंजारव असतो. गाईचे हंबरणे, आता तुम्ही गाईचा आवाज ऐकलाच असणार आहे. गाईचे हंबरणे, मोराचा केकारव, एक मोर, इकडे पहिले अनेक बघितलं होतं, मोरांची केकावली, इथं मोरांचा मोराचा केकारव, एका मोराचा केकारव असतो. घोड्याचे खिंकाळणे, सिंहाची गर्जना असते. पाण्याचा खळखळाट, आता नदी, आपण जर नदी तलाव एखाद्या ठिकाणी गेलो, नदी तलावाच्या ठिकाणी, तर पाणी असं पाणी वाहत जातं, तर पाण्याचा आवाज असं खळखळाट येतो, म्हणजे पाण्याचा खळखळाट असतो. वाघाची डरकाळी असते. डरकाळी का म्हटलंय, कारण वाघाला सगळे घाबरतात, वाघाची डरकाळी असते. घटांचा घनघनाट असतो. हंसाचा कलरव असतो. तलवारींचा खणखणाट, आता जर तलवारी तलवारीने आता सध्या युद्ध होत नाही, जेव्हा पहिले शिवाजी महाराजांच्या काळामध्ये तलवारीनंच सगळे भांडण वगैरे युद्ध व्हायचे, त्यावेळी त त्यावेळीची तलवारींचा खणखणाट असा आवाज येतो. पक्ष्यांचा पक्ष्यांचा मंजूळ आवाज हा किलबिल असतो, जो सकाळी सकाळी पहाटे पहाटे भेटतो आपल्याला ऐकायला, पक्ष्यांचा किलबिलाट. बेडकाचे डरावणे की डराव डराव असा आपल्याला पक्ष बेडकाचा आवाज येत असतो. विजांचा कडकडाट, जसं आभाळ आल्यावरती विजा पडतात, विजा चमकतात, विजांचा कडकडाट कडकडाट असतो. कोंबड्यांचे आरवणे असते, जो पहाटेच कोंबड्या, ज्यांच्याकडे कोंबड्या असेल बघा, पहाटे पहाटे कोंबड्यांचा आवाज येतो, जो कोंबडा आरवतो त्याला म्हणजे पूर्वीच्या काही लोक आहे ना उठायच्या म्हणजे कोंबड्याचा आवाज ऐकूनच उठायचे लोक. कोंबड्यांचा आरवणे असते, म्हशीचे रेखणे असते, घुबडाचा घुतकार, मांजरीचा म्याव म्याव म्याव, मांजरी म्याव म्याव करतात. आता प्रत्येक ठिकाणी मांजरी असतात, काही काही म कुत्रा मांजर किती लोक पाळतात, तर मांजरीचा म्याव म्याव असतं. कबुतराचे घुमणे असतं, कावळ्याचा कावकाव असते, पावसाची रिमझिम, तर पाऊस पडल्यावरती आवाज येतो रिमझिम असा. हत्तींचे चित्कारणे असते. ढगांचा गडगडाट, ढग जेव्हा वाजता जेव्हा पाऊस येतो तेव्हा, तर बघा आता विजा पण चमकतात, तर विजांचा पण कडकडाट आवाज येतो, तसा ढगांचा गडगड गडगडाट असा आवाज येतो. कोकिळेचे कुहू कुहू ऐक ऐकायला आपल्याला भेटतं कधी कधी. कोकिळा कुहू कुहू करते, तिचा खूप मंजूळ आवाज असतो कोकिळेचा. नाण्यांचा छनछनाट असता, जरा नाही का एकदम असे एक दोन रुपयाचे चिल्लर म्हणजे नाणे, जर नाणी तुमच्याकडे असेल, तुम्ही जर असं उधळले ते एकट्टीच सोबत असे, तर घनघनाट छनछनाट असा आवाज येतो. अश्रूंची घळघळ असते. बांगड्यांचा किणकिणाट, बांगड्या वाजून बघा तुम्ही अशा बांगड्यांचा किणकिणाट असा आवाज येतो. रक्ताची भळभळ असते. धन्यवाद.